आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली आहे. दिनांक पाच तारखेला
हिंदी भाषेचा जी आर रद्द झाला पाहिजे. मालेगाव मालेगावात शिवसेना उबाठाचे हिंदी भाषा जी आर रद्द झाला पाहिजे व महाराष्ट्र सरकारचा निषेध म्हणून मोसमपुल महात्मा गांधी पुतळ्याजवळ शिवसेनेचे आंदोलन.
आपण खंबीरपणे त्यांच्या पाठीराखा म्हणून केलं पाहिजे आणि हा हिंदीचा जी आर हा रद्द केला पाहिजे आणि यांना दहशत दाखवली पाहिजे. जेव्हा मराठी माणूस एकत्र होतो त्यावेळेस तुम्ही घेतलेला चुकीचा निर्णय शंभर टक्के आम्ही बाजूला केल्याशिवाय राहणार नाही. कदाचित हा निर्णय तुम्ही बाजूला केला नाही तर यांना सत्तेवर सुद्धा बाजूला करण्यासाठी हा मराठी माणूस मागे पुढे पाहणार नाही, एवढंच या प्रति सांगतो. या जी आरची होळी आपल्या सर्वांच्या समक्ष करावी अशी विनंती मी आपल्या सर्वांना करतो.
अरे असं फ्लॅट होणार. अरे
असं का?
हिंदी भाषेचा जी आर, हिंदी भाषेचा जी आर, हिंदी भाषेचा जी आर.
हो, एक एक कागद इकडे देऊन द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की
या महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? या महाराष्ट्र सरकारचं करायचं काय?
महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा. अरे चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही.
या महाराष्ट्र सरकारचा, या महाराष्ट्र सरकारचा हिंदी भाषेचा जी आर, हिंदी भाषेचा जी आर. या महाराष्ट्र शासनाचं करायचं काय? या महाराष्ट्र शासनाचं करायचं काय? या महाराष्ट्र शासनाचं करायचं काय?
प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आज तुमच्या विरुद्ध असंतोष आहे, नवे महाराष्ट्राचा प्रत्येक मराठी माणसाची आहे. तो निर्णय आदरणीय मंत्र्यांनी ताबडतोब मागे घ्यावा ही विनंती करण्यासाठी आज आलो आहे. कदाचित या विनंतीचा तुम्ही मान ठेवला नाही तर प्रत्येक शाळेत जाऊन शंभर टक्के तुमच्या निर्णयाला विरोध करण्यासाठी आम्ही हिंदीचा पाठ्यक्रम कंपल्सरी बंद करू, एवढी पुन्हा एकदा विनंती तुम्हाला सर्वांना करतो. धन्यवाद.
हा बुलंद आवाज कुणाचा?
जय महाराष्ट्र. मी शुभम केदार, विद्यार्थी. हे जे अ, लबाड सरकार आहे, हे महाराष्ट्रात हिंदी सक्तीचा विषय केला आहे, त्याच्या विरोधात आम्ही आज एक आंदोलन करत आहोत आणि आमचा हिंदी भाषेला विरोध. महाराष्ट्रात साधू संतांची मराठी भाषा हीच असली पाहिजे. याच्या पुढे त्यांनी ते चुकीचं त्यांना हिंदी भाषा सक्ती नको, या याच्यासाठी आम्ही सर्व इथे जमलेलो आहोत. पण असं मानू शकतो, कारण की ही गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रात ही गोष्ट होण्याकरता काहीतरी व्हायला पाहिजे. जर हिंदी भाषा जर आपल्या करत असेल तर मराठी होळी करत आले तर आम्हाला आनंद, महाराष्ट्रात आनंद.